अमरावती शहरात असलेल्या सदाशांती बालसदनातून दोन अनाथ युवतींना आयोजित विवाह सोहळ्यातून उपस्थितांनी आशीर्वाद देऊन भावी आयुष्याच्या मंगल शुभेच्छा दिल्या. यावेळी अडगुलकर दाम्पत्याने 11 कंपन्यांचा विवाह करण्याचा संकल्प पूर्ण केला. 2 कंपन्यांचा विवाह सोहळा 5 मेच्या सायंकाळी सदाशांती बालसदनात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या लेकी आज सदाशांती बालगृहातून त्यांच्या हक्काच्या घरी जात असल्याचे समाधान बालसदनाचे अध्यक्ष डॉक्टर SP Ingale, Kumudini Ingale या दाम्पत्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. या क्षणाचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डीसह अनेक अधिकारी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर साक्षीदार ठरले.
अमरावती शहरातील विद्यापीठ मार्गावरील परिसरात डॉक्टर SP Ingale आणि कुमुदिनीताई इंगळे या दाम्पत्यांनी 32 वर्षापूर्वी सदाशांतीची मुहूर्तमेढ केली. कुमुदिनी इंगळे यांनी आपण अनाथांचे नाथ होऊन समाजसेवा करण्याचे व्रत 32 वर्षापूर्वीच घेतले होते. बहुउद्देशी आरोग्य व समाज कल्याण संस्थेची स्थापना करून सदाशांती या नावानं बालगृह सुरू केलं. बालगृहात ज्यांचे बालपण आईवडिलांच्या प्रेमाविना करपलेत, उद्ध्वस्त झाले, ज्यांना या जगात कुठेच आधार नाही, अशा चिमुकल्या मुलींना मायेचा हात येथे दिला. त्यांनी 18 वर्ष पूर्ण झालेल्या मुलींसाठी आधारगृह सुरू केलेत. सदाशांती आधारगृहामध्ये असलेल्या अनाथ व निराधार मुलींपैकी 11 मुलींचे कन्यादान करण्याचा संकल्प वंदना सुरेश अडगुलवार यांच्या प्रेरणेने अमरावती शहरातील नामवंत समाजसेवक सतीश उर्फ राजू अडगुलवार व स्वाती सतीश अडगुलवार या दाम्पत्यांनी करण्याचा मानस पूर्ण केलाय. त्यापैकी 2 मुलींचे विवाह 5 मेच्या सायंकाळी सदाशांती बालसदनात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात अडगुलवार दाम्पत्याने कन्यादान केलेत. या विवाह सोहळ्याला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलाताई गवई, आमदार सुलभा खोडके, माजी खासदार अनंत गुढे, महिला बाल विकास विभाग उपायुक्त विलास मरसाळे, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट, सुनील राणा, धीरज हिवसे, प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल गवई, डॉक्टर सोनाली देशमुख या मान्यवरांनी आशीर्वाद दिला. सदाशांती आधारगृहातील रुपाली हिचा विवाह बुलढाणा जिल्ह्यातील सारोळा मारुती येथील किशोर ढगे यांच्याशी, तर सपनाचा विवाह अकोला जिल्ह्यातील अंबाशी येथील योगेश टाले या युवकाशी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे पार पडला. दोन्ही नवरदेवांची बँडबाजा व घोड्यावर बसून सदाशांती आधारगृह येथील वधू मंडपी वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत उपस्थित झाले होते. दोन्ही वरवधूंचे विवाह हिंदू रीतिरिवाजाने पार पडले. शैलेश पाठक यांनी यावेळी मंगलाष्टके म्हटलेत. वधू सपना ही 3 दिवसांची असताना कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून, तर रुपाली ही दगड फोडणाऱ्या समाजातील असून बाल संरक्षण समितीकडून आमच्याकडे आल्याची माहिती संस्थेच्या संचालक डॉक्टर प्राध्यापक पंकजा इंगळे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर पंकजा इंगळे, डायरेक्टर सदाशांती बालगृह. याची स्थापना 1993मध्ये माझे आईवडील डॉक्टर इंगळे आणि कुमुदिनी इंगळे यांनी याची स्थापना केलेली आहे. एकूण 32 वर्षापासनं सदाशांती बालगृह हे लहान मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी काळजी, संरक्षण आणि त्यांना शिक्षण देण्याचं काम करत आहे. आता नुकतंच मागच्या वर्षी म्हणजे 1 जानेवारी 2023ला आम्ही सदाशांती आधार प्रकल्पाअंतर्गत सदाशांती आधारगृहाची स्थापना केली.
मी कुमुदिनी इंगळे, नमस्कार, संचालिका सदाशांती बालगृह आणि सदाशांती आधारगृह. मागील 32 वर्षापासून मी सदाशांती बालगृह चालवते, जे अनाथ, निराधार, निराश्रित मुलांकरता काम करते. पण 18 वर्षावरच्या वरील मुलींचं पुनर्वसन हा फार मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे, शासनाच्या समोर आहे आणि एक समाजासमोर आहे की अनाथ, निराधार, निराश्रित मुलींचं 18 वर्षानंतर काय? तर याचं उत्तर आम्ही आधार प्रकल्प सुरू करून आम्ही शोधलं, ज्यामध्ये 18 वर्षाच्या वरील मुली ह्या आधारगृहामध्ये येतात. तिथे त्यांचं पूर्ण संगोपन, शिक्षण, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट, जॉब आणि लग्न. आज त्याचाच एक भाग आहे की आज इथे 2 अनाथ मुलींचे लग्न आम्ही इथे संपन्न करतो आहे. अडगुलवार साहेबांची आणि त्यांच्या पत्नीची ह्या ठिकाणी खूप मदत झाली आहे. त्यांनी 2 मुलींचे कन्यादान केलेले आहे. 11 मुलींच्या कन्यादानाचा त्यांनी संकल्प केला होता, त्यापैकी हे 2 आहेत.
एवढा चांगला पुढाकार घेतलेला आहे आणि आजच्या दिवशी जे त्यांनी सुरुवात केलेली आहे मुलींचा संगोपन करण्याची आणि त्यांचा कुटुंब तयार करण्याची, ते खूप चांगली सुरुवात आहे. आता शासनाचा नेहमी भर असते की जे आपले बालगृहामध्ये मुली आहे त्यांचा भविष्य उज्ज्वल झाला पाहिजे, त्यांचं शिक्षण झाला पाहिजे आणि 18 वर्षाच्या नंतर ते सक्षम झाली पाहिजे. आता 18 वर्षापर्यंत शासनाची भरपूर मदत मिळते सर्वांना, मुलींना. त्यांच्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम केले जातात, अनुदानसुद्धा मिळते, शिक्षणासाठी मदत मिळते, विविध प्रकारची मदत मिळते. लेकिन 18 वर्षाच्या नंतर शासनाचा सुद्धा जे मदत होते ते त्याच्यासुद्धा बंधन येत आहे आणि असा अपेक्षा असतात की 18 वर्षाच्या नंतर मुली स्वतः सक्षम झाली पाहिजे. म्हणून मुलींना आणि मुलांना सुद्धा 18 वर्षाच्या नंतर जास्त मदतची आवश्यकता असते आणि ते बालगृहामार्फत सुद्धा एवढं शक्य नसतात आणि इतर लोकांमार्फत सुद्धा शक्य नसतात. अशा काळात त्यांना लोकांची सुद्धा मदत हवी आहे. आणि जसे इथे आज बहुउद्देशीय संस्थाने इथे पुढाकार घेतलेला आहे, तसा पुढाकार जर बाकी इतर लोकांनी सुद्धा घेतला तर मला असं वाटतंय की 18 वर्षानंतर सुद्धा मुलींना आणि मुलांना सुद्धा एक आधार राहणार आहे. त्यांना असं नाही वाटेल की म्हणजे आम्ही 18 वर्ष झाले तर आम्हाला सगळं स्वतः करायचं आहे. त्यांना एक आधार मिळेल और मदत मिळेल. आता मी हार्दिक शुभेच्छा देतो रुपाली आणि सपना आणि नव्य दंपतींना त्यांचे उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.